हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि आता मी चालली आहे, जसं म्हणाली आज अ, जाणार आहे किचनच्या अ, चं सामान आहे ते बसवण्यासाठी चालली. ऑलरेडी मला तिथे अ, कारीगरचा फोन येतो की मॅडम कुठे कुठे, आणि मी पूर्ण स्टक झाली होती माझ्या अ, बँकेच्या कामामध्ये. त्याच्यामुळे मग मी तिथेच मी ऑफिसमध्ये सुद्धा लवकर निघाली होती, चार वाजता निघाली होती. साडेसात वाजता बँकेतून मी बाहेर पडलेली आहे. दीपक गेला आहे आयुषला आणण्यासाठी आणि आता मी जाते शेअर ऑटो पकडते, कारण वॉकिंग वॉकिंग डिस्टन्स आहे, पण मला तेवढं झेपणार नाही. मी ऑलरेडी साडे अ, चार वाजता निघाली होती. अ, पोचेपोचेपर्यंत पाच वाजले मला. बँकेमध्ये बँकेचं काही काम काम होतं. तर आता विकेंडला सुट्टी आहे, सेकंड हॉलिडे आहे, त्याच्यामुळे अ, ते मग मंडेच्या हिशोबाने हे होणार आणि संडे मंडे माझी ट्रा शिफ्टिंग आहे. तर मग दीपकला आजच आपण आवरून घेऊया म्हणून मी टू आवर्स अर्ली गोईंग केली होती. तर तो गेलेला आहे. तर म्हणजे त्याचंसुद्धा तसंच त्याने प्लॅनिंग केलं होतं लवकर अ, सुटण्याचं. तर let's see, आता जाऊन बघू कितपत झालं आहे काम. म्हणजे त्याने बऱ्यापैकी चार वाजता चालू केलं होतं अ, आणि चार वाजता जाऊन त्याने काय काय केलं आमच्या मागुरशी ते आम्ही त्याला सांगितलं होतं की कर म्हणून. तर बघू गेल्याच्या नंतर आम्हाला कळेल काय आहे. दीपक आयशला घेऊन तिकडे डायरेक्ट येईल. जेवणाचं आता अ, दीपकच्या आईने सांगितलं, म्हणजेच अ, आमच्या आईने सांगितलं इथेच या जेवण, कारण मागचे दोन तीन दिवसापासून आमची सतत धावपळ होते. पुढचे दोन दिवस तर प्रचंड विचारू नका, माझी हालत खराब आहे. ऑफिसवरनं जाऊन मी दोन दोन तासामध्ये काय काय करते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. हा प्रवास ना खरंच खूप कठीण आहे. आपण जसं कारण देतो ना की माझ्याने झेपणार नाही, कारण मी त्या गोष्टीतून जाते ना, तर मला असं वाटतं की अ, होऊ शकतं, केलं तर होऊ शकतं. आणि तो आनंद हा वेगळा आहे ना, जो स्वतःहून आपण करतो तो ते वेगळं आहे. थोडं त्रासदायक आहे पण होऊ शकतं. म्हणून मी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर मी आता रिक्षा पकडेन आणि डायरेक्ट जाईन तिकडं आणि मग नंतर बघू काय झालं आहे, आम्ही काय ठरवलं होतं तो अ, म्हणजे अ, करायचं होतं आणि अजूनपर्यंत होल्ड का ठेवलं तर त्याला एका गोष्टीसाठी ते तुमच्यासोबत मी शेअर करते. येऊन पोचली आता. चला आता बघू कारागीरवाल्याने काय काय केलेलं आहे. आणि जसं नाही दोन मिनटं लागली, वाट बघितली थोडीशी दोन चौघं बसण्यासाठी, बट ठीक आहे. आली पाच चार पाच मिनटामध्ये आली. आता बघू जसं मी ठरवलं होतं तसं झालं का. Let's see.
छान दरवाजाच्या इथे कलर दिलेला आहे, ऑफ व्हाईट कलर, जो की पीच कलर अगोदर दिला होता त्या दादांनी. आणि ते बिचारे कामगार जे कारीगर आहेत माझं वाट बघतायत. चार वाजता त्यांनी काम सुरू केलं होतं किचनचं, म्हणजेच किचनच्या ट्रॉली बसवायचं काम मी दिलं होतं दहा दिवसापूर्वी. त्यांनी माप घेऊन गेले होते आणि ते बोलले होते की तुम्ही नेक्स्ट वीकमध्ये कधी अवेलेबल असाल त्यावेळेला आम्हाला सांगा, फिटिंग करू, कारण आमच्यासमोरच फिटिंग झाली झा व्हावी अशी आमची इच्छा होती. आणि हे जे स्क्वेअर बॉक्स आहे तो एक्झॅक्टली कुठे लावायचं आहे, म्हणजे आता जिथे लावत आहे तिथेच ते घेऊन गेले होते. पण नंतर माझ्या मी यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ बघितले, जसं की आपण बोलतो ना डेक्युअर कटलरी डेकोरेशन वगैरे, किचनचं स्मॉल किचन ऑर्गनायझेशन, तर ते बघितलं होतं ना, मला इतर लोकांचं फार आवडत होतं. आणि मी हे अननेसेसरी बॉक्स असा वरती लावून घेतला असं मला वाटत होतं, म्हणून मग मी त्यांना म्हणाली होती की आप बॉक्स कहाँ पे लगाना है, मैं जब आप फिटिंग करोगे तो मैं आपको बताऊंगी, तो वो हिसाब से लगाएंगे करके. पण मग आम्ही असं म्हणजे ह्या साईडला लेफ्ट साईडलासुद्धा लावून बघितलं, मग ते पॉसिबल नाही आहे दरवाजा खोलण्यासाठी. त्यांनीच मला सजेशन दिलं. आणि जर समोर लावलं तर मला एक प्रॉब्लेम येत होता.
की खालतीच किचनचं म्हणजे आपलं स्टोव असेल, टॉप असेल, त्याच्यावरती आपलं जेवण वगैरे बनेल, कुकर असेल वगैरे, तर त्याचं घाण होणार नाही ना. तर ते म्हणाले नाही, हे वॉटरप्रूफ असतं, म्हणजे हे लाकूडच असं असतं की कुठल्याही प्रकारचे डाग किंवा कुठच्याही हीटने काही प्रॉब्लेम येत नाही. सो ते थोडंसं माझा डाऊट होता म्हणून मी होती. आणि आज बँकेमध्ये गेल्यामुळे आज थोडा उशीरच झाला, तर ते कधीपासून माझी वाट बघता आहेत, तर त्या गोष्टीची थोडीशी ही वाटली, कारण त्यांनी ऑलरेडी स्वतःचं काम पूर्णपणे करून मोकळे झालं होतं, फक्त त्या एका बॉक्ससाठी माझ्यासाठी ते थांबले होते. एनिवेज आता परफेक्ट दिसते, सगळ्या गोष्टी मस्त झाल्यात, छान कटलरीचं आणि डब्यांचं आणि छानपैकी सगळं त्यांनी करून दिलं, तर खूप भारी वाटते. ही गोष्ट माझ्या मनासारखी पूर्णपणे एक बोलतात ना, एक जे टार्गेट होतं ना ते कंप्लीट झालं. जसं कलर्स आणि किचनच्या कामचं काम दिलं होतं ना ते पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. तर ह्याचा आनंद माझ्यासाठी फार वेगळा होता. कलर पण बघू शकता किती मस्त असं या लेमन कलरमध्ये मी दिलेला आहे हॉलला.
सो वाव, कसलं भारी, खूप छान भारी कलर मारलाय, खरंच खूप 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 हॅपी आहे, कसलं भारी दिसतं ते. तर <laughs> खरंच माझा आनंद हा वेगळा आहे, बोलतात ना त्या टाईपचा आहे. सगळ्या गोष्टी छान झाल्या, कलरही छान झाला, किचनचं जसं पाहिजे होतं तसं मला झालं. फक्त चेक करायला आले होते की जसं मी तुम्हाला दाखवलं तो बॉक्स कुठे लावायचा आहे, फिक्स नव्हतं, मेजर घेऊन गेले तो कुठेही लावू शकतो, माप घेऊन गेले होते. तर खूप खुश आहे, खरंच खूप खुश आहे. येस, बस वाट बघते दीपकची, दीपक आयांशला घेऊन येईल, त्याच्यामुळे, नाही तर माझ्या परीने तर सगळं ओके आहे. आणि ह्याला पण मी काम दिलं होतं, ते दहा दिवसांपूर्वी दिलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी माप परफेक्ट घेऊन परफेक्ट असं काम पाहिजे की एकदा माणसाने काम घेऊन गेल्याच्यानंतर त्याच्यावरती पुन्हा डबल डबल तीन दोन वेळा काम करण्यात काही पॉईंट नाही. परफेक्ट घेऊन गेलं ना तर एक माणसाची समाधानी वाटते, कारण आपण ज्या गोष्टी देतो त्यांना दोन तीन वेळा छेडछाड केली जात नाही, एकाच ह्याच्यामध्ये अटेम्प्टमध्ये केलं जातं, तर ते कुठेतरी हॅपी वाटलं. ठीक आहे, कलरमध्ये पण छान आहे. आणि आता बघू आता फर्निचरचं, दीपक काल गेला होता, एक फर्निचर बघून आलाय, मला माहिती नाही, फोटो देखील दाखवला नाही, पण आता मी त्याने ज्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या मी फायनल केल्या आहेत, कारण माझ्याकडे तेवढा पुरेसा वेळ नाही. ऑलरेडी घरामध्ये खूप सारं सामान मला काढायचं आहे, म्हणजे माझ्या परीने ज्या गोष्टी होणार आहेत त्या मला करायच्या आहेत, त्याच्यामुळे मी दुसऱ्या गोष्टींमध्ये त्याच्यावरती सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी संपवून टाकल्यात, कारण खरंच वेळ नाही आहे तेवढा. दोन दिवस मी स्वतः घेतलेले आहेत पूजेच्या सामानासाठी, त्याच्यामुळे ती जबाबदारी आहे माझी. ऑफिस करून दोन दिवस मला वाशी मार्केटमध्ये फिरायचे, कारण गुरुजींनी जे साहित्य दिलं आहे ते साहित्य भेटेल की नाही हे डाऊट आहे. तर ते बोले भेटतात, मार्केटमध्ये जावा, वाशी मार्केटमध्ये मिळेल म्हणून. तर ते थोडं दोन दिवस माझं सर्चिंग असेल. आणि शनिवारी मला पूर्ण घर खाली करायचं, एनी हाव, मग रात्र झाली तरी चालेल, तो टास्क आहे माझ्यासाठी. म्हणून ठीक आहे, आता दीपक आल्याच्यानंतर दीपक बघेल, दीपक खूप खुश होईल.
त्या गोष्टीने. त्याच्यामुळे त्याचे एफर्ट्स खूप आहेत. रात्र तर आम्ही झोपलेलो नाही आहेत हे दहा बारा पंधरा दिवस. आत्ताही मी बँकेतनं आली होती, साडेसात वाजेपर्यंत लास्ट बँकेमध्ये मी बसली होती दोघंही आम्ही. तर त्याच्यामुळे बघा लास्ट मुमेंटपर्यंत सगळ्या गोष्टी होत आहेत फायनल, म्हणजे घराची शिफ्टिंग, काम, पेपर वर्क, सिग्नेचर. कारण आता पुढच्या शनिवारी तोही हॉलिडे असणार आहे, वर्किंग म्हणजे not working आहे, त्याच्यामुळे तेही प्रॉब्लेम करू शकतो, म्हणून आम्ही आजच्या अपॉइंटमेंट घेतली होती. तर सगळ्या गोष्टी सुरळीत जातात ना, तर तो आनंद कसा असतो ना, वेगळा असतो खरंच. मला शा मी बोलते तुमच्याबरोबर एवढी, पण ते खरंच मी शब्दामध्ये कसं मांडू, काय बोलू ते मला कळत नाही. तर ठीक आहे, आता दीपक आल्यावर ते दीपक बोलेल काय ते. वा, मी सोसायटीमध्ये आली आणि मी जस्ट इथे चेक करते, तर माझी बरोबर बाजूच्या नेबर ताई होत्या, त्यांच्याकडे हळदी कुंकू होता आणि त्यांनी मला बघितलं की मी ते आली आहे, काम चेक करते. इवन त्यांनाही माहिती नाही की आम्ही शिफ्ट होणार आहोत, फक्त काम चालू आहे, एक वन वीकपासून काम चालू आहे घराचं. तर त्यांना माहिती नव्हतं की आम्ही शिफ्ट होणार आहोत. आता जस्ट त्यांच्या म्हणजे सांग सांगितलं की त्या काकींना बोलव म्हणून, त्यांचा मुलगा आहे दहा बारा वर्षाचा. तर खरंच मला छान त्यांनी welcome केलं. मी आली, म्हणजे अजून एक शिफ्ट नाही झाली आणि त्यांनी मला हळदी कुंकूसाठी बोलवलं, कारण कुणी अशी ओळख वगैरे दाखवत नाही. इव्हन त्यांना असं वाट माहिती नाही की आम्हीच आहोत ह्या फ्लॅटमध्ये. तर त्यांनी मला काही गिफ्ट केले हळदी कुंकवासाठी, तुम्हाला सांगते. रोज आपलं अगरबत्तीचं बॉक्स आणि स्नॅक्स. खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं. नवीन घरामध्ये असं अशा पद्धतीचं काही होईल अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासोबत आणि त्यांनी खूप छान welcome केलं, सेल्फी घेतली, हे महत्त्वाचे. तर जे बाजूचे दोन्ही पण ओनर आहेत आता त्यांच्या अशा ह्याच्याने खरंच खूप भारी वाटलं, खूप पॉझिटिव्ह मला वाईब्स आले त्यांच्याकडनं. सो <laughs> ह्या घरामध्ये मी जसं म्हटले ना की एक पॉझिटिव्हिटी आहे, त्याच्यामुळे ते लगेच क्लिक झालं आणि सगळ्या गोष्टी सगळ्या पटापट झाल्या ना इथे येऊन, आणि कुठचंही अडथळा आला नाही, हे महत्त्वाचं. तर चला दीपकचा वेट करते. कसं आहे? छान आहे. आवडलं तुला? आवडलं? सुंदर वाटतं ना सोनं आपलं न्यू न्यू घर, हो की नाही? आपलं न्यू न्यू घर. हा,
ट्रॉली एक नंबर वाटते.
काय म्हणतोस?
ट्रॉली एक नंबर वाटते.
ट्रॉली एक नंबर वाटते ना? छान वाटते ना?
कलरही सुंदर.
दोघंही आम्ही खूप खुश आहोत. आम्ही जसं ठरवल्याप्रमाणेच आमचं किचनचं काम देखील झालं. ट्रॉली वगैरे मजबूत आहे, त्याचा स्टील वगैरे खूप सुंदर आहे. म्हणजे आपण जसं ठरवतो ना तशा गोष्टी जेव्हा होतात ना तो फार आनंद <laughs> म्हणजे वेगळा असतो. दिवसभर ऑफिसला जायचं, त्या ह्या गोष्टीसाठीच आपण दिवसभर धडपड करत असतो आणि आणि जेव्हा त्याचा एंड रिझल्ट जो मिळतो ना खरंच तो खूप भारी असतो. तर मस्त जे स्टील वगैरे त्यांनी वापरलेलं आहे, खूप छान क्वालिटीचं स्टील वापरलेलं आहे. आणि मी माझ्या आयु म्हणजे पहिल्यांदा ट्रॉली वापरणार आहे. जे माझं स्वप्न होतं की गोष्टी ज्या आमच्या होत्या, टार्गेट आहेत आमचे, ते क्लिअर होत आहेत ना, ते म्हणजे ते होताना बघतोय ना आम्ही, ते खरंच तो आनंद वेगळा आहे. मी खरंच तुम्हाला <laughs> कसं सांगू मला समजत नाही. एनिवेज आता व्हिडिओ पण एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्याशिवाय खरंच मला पुढे जाता येणार नाही. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. बाय.